हळूहळू, नाहीतर येचीन खाली.
आकाश कंदील लावायला लागली, आकाश कंदील बारकं.
छोटा आकाश कंदील आणले ते.
आणि मी.
आणि पप्पा मोठा आकाश कंदील लावायला लागले तर या.
एवढा मोठा?
हा.
एवढा मोठा आहे, दाखवला का?
हवा दाखवते.
हो का?
थांब थांब थांब.
का बर, तू लावून घे.
छोटीशी आपल्या घराची छोटीशी सजावट आपली करायची.
छोटे छोटे आपलं घर आहे, छोटं छोटंच आपलं हे आहे, म्हणून छोटं छोटं आकाश कंदील आहे.
हा, तर इकडे बघा, माळा लावून घेतले तर हे एक लावली हा, आणि हे एक टाकली हा.
आणि ही आमचं आकाश कंदील.
आणलाय बघा, कलर बघा कसा आहे आमचा.
हा.
साधं सिंपल आपलं थोडंसं आहे आमचं वर्षी. तर बघा आता हे काढणार.
हा, त्या इळूला बांधायचं आहे बघा, तिथं बांधायचं आहे तिथं. तर कुठं ढगाला ढगाला टेकायला.
काढायचंय ते.
तुळशीवर हे करावं लागेल.
नाही.
नाही, खुर्चीवर चढकी खुर्ची.
खुर्ची होती खुर्ची.
बघा किती मोठा इळू आहे आता. आणि आता इळूला बांधायचंय आपला आकाश कंदील. आता पुरती का वायर आता?
त्याची आणली तरी.
हे माझं खाली मधी मधी करते बघ.
आ? वायर नाही बाया पुरायची मला वाटतंय. बघा एवढी मोठी वायर आणली, एवढं आकाश कंदील आणले ते. इकडं तरुंजाला उडवायला फटाके आणले ते. आणि ही मांजर आकाश कंदील संग खेळायला लागले. तो का तोडल बाया ती.
काळ्या.
तर आम्ही थोडेशा बघा अशी तिकडे दरवाजात पण हो का हार लावून घेतले ते असं. आणि इकडल्या दरवाजात पण लावलंय थोडंसं आपलं. हा.
संध्याकाळी काढून.
झालं इळू बांधते ते, तास झालं पत्र्यावर चढून, तरी अजून आकाश कंदील काय लागना. दिवाळी होस तर लागतोय का नाही काय माहिती आता. हो, कुठं बा आकाश कंदील नेलाय बघितला का? ढगाला टेकायला पाक तिरका झाला काय व?
नाही नाही.
मग टेकवा की खाली ग, काय तर नाही तेच करते ते या.
टेकू का?
टेकव खाली, बाद झाला.
हा, ही बघा आकाश कंदील आमचा. आता दिवाळी असल्यावर वाटणार बघा आता.
आणि त्याला बी बांध आणि खाली.
असा आकाश कंदील बांधला होय होय.
तुला काय इथं बसून कसं वाटतंय आता आकाश कंदील?
भारी वाटतोय.
घालायला लागलं.
ठीक आहे.
काय?
जाम बांध रे.
धरून बसा तिथंच.
एक हीच बांध की रे.
होय हो.
काय म्हणती मम्मी, धरून बसा तिथं.
बसवा इथं.
हा?
लावायला मेडकाला खाली.
बसा खाली.
पप्पा धरा की हे सुतळी बांधा.
हात लाव, हात लाव.
सुतळी नाही राहणार ग.
ओ हो, आकाश कंदील लावला बायको, बघ इकडं वर बाहेरी बघ कुठवर आला आहे का, झाला का नीट नाही?
काय सुद्धा म्हणत नाही, तुमच्या तुमच्या मनानं काय असेल ते असेल.
होय, बरोबर लावून तर बघ पिन.
लावून तर.
लावून बघ, लावून बघ पिन.
लावू का?
लाव.
आहा.
कसा वाटला कंदील?
एकच नंबर.
लाईट लागली.
लागली का?
हा.
कसं दिसतंय?
चांगलं दिसतंय की अजून आबाळ ते काय नाही होता की तुम्ही.
मग त्याला मला आता काय जाऊन आणायला लागतं आबाळ टाकायला.
वायर 2 फूट 4 फूट.
मला वाटतं अजून एवढा एवढा ह्याच्यावर असावा.
कशाला? आकाश कंदील वरच असतोय आकाशात.
असू द्या. आता उतरा खाली मग.
मग आकाश कंदील कशाला म्हणते ते? आकाशात असणारा कंदील त्याला म्हणतात आकाश कंदील.
त्याला आकाश कंदील लावून झालाय तर उतरतो आता. हे बारीक चिरी काय लावून घेतो, उशीर झाला.
हा, या आता, या खाली या.
आ जाओ नीचे अभी.
या लागतो मला हळूच.
हा.
आमच्या पत्र्याला काय जिना नाही.
नाही, वर.
वर नोडी टाका लागते डायरेक्ट. ती काय देत नाही यायचं मग असंच या लागते मग. झालाय ना चांगला आकाश कंदील आता वर बीर लावून फिरून.
लावलाय, झालाय.
कसं आहे?
आता आकाश
कंदील बाहेर दिसतोय कसा आहे बघा.
हा.
मध्ये झालेला आहे. आता ही बायको लावते ही हे यांचं
काय लावा ती.
काय नाही भाऊ, लावलं इथं, इथं लावलाय, तिथं लावलाय.
आणि ती का लावा का साडवं?
काय आडवं लावायचं?
आकाश कंदील तर राहू दे, आम्ही चिकटपट्ट्या लावून लावतो.
लावा. हा, इकडं तिकडं दोन द्या मला लावायचं तिकडं.
चिकटपट्टी.
ए, पाणी आणजा साधी
बर बर.
झालं बघा आमचं थोडंसं डेकोरेशन करून बघा घरापाशी. आणि इथं पण बघा असं चार आकाश कंदील लावले ते बघा इकडं, आणि इथं दोन, आणि इकडे एक अडकवलं आहे इकडल्या दरवाजात एक, आणि थोडंसं हार टाकले ते आम्ही अडकवलं ते. आणि हे आमचा आकाश कंदील. तर चला, आकाश कंदील आमचा कसा वाटतो या? छोटीशी आपली आमच्या घराची सजावट कशी वाटली आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. चला, बाय.